मोदींनी किसान सन्मानमध्ये 6,000 रुपये दिले, आपणही 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये आपण शेतकऱ्यांना.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती सर्वात आधी मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आभाळ कोसळलं तरी ई पीक पाहणी का नाही? फक्त 50%च नोंदणी, बाकीच्यांची अडचण काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. रब्बीमध्ये लागवड कमी, शेतकऱ्यांना मदतीची देखील प्रतीक्षा पाहायला मिळते. मोठी बातमी, ऊस उत्पादकांच्या खात्यात बिलाचे 5,000 कोटी रुपये अखेर जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आतापर्यंत 5 कोटी आले. महत्त्वाची बातमी, रब्बीतील नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना दिलासा देणारे अपडेट. तसेच रब्बीतील नुकसान भरपाईसाठी काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. मात्र आता बीड असेल, केज, लातूर असेल, धाराशिव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात खानदेशात देखील लवकरच दिलासा देणारा निर्णय हा सरकारकडून होणार आहे. त्यातली त्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार, त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्याकरिता तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या स्थितीला पीक विमा वाटपाचे आदेश आल्याने दिलासा. महत्त्वाचे अपडेट आहे, सोयाबीन खरेदीला अखेर मुदतवाढ नाहीच, काही ठिकाणची अशी परिस्थिती आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर आता 24 दिवसांची मुदतवाढ दिल्याची देखील अपडेट सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. यामुळे दिलासा. महत्त्वाची अपडेट, आता अनुदान द्या आणि उत्पन्न वाढवा. शेतकरी मित्रांनो, अनुदान घेऊन आता तुम्ही उत्पन्न वाढवू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देखील देण्यात येणार आहे. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला अनुदानामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होईल. नैसर्गिक आपत्तीने तोंड देण्यासाठी पीक विमा निकषात सुधारणा आवश्यक. जिल्ह्यासाठी वेगळी भूमिका घेऊन तेथील भौगोलिक परिस्थिती अनुसरून काही पीक विमा निकषामध्ये बदल करणे अत्यंत आवश्यक असल्याची माहिती मिळते. नवीन तुरीची आवक होताच भावात घसरण, उत्पादक समाधानकारक मात्र दर कोसळले. सध्या जर पाहायला गेलं तर काही उत्पादक समाधानकारक आहेत, मात्र त्यातली त्यात दरामध्ये काहीशी घट झाल्याने शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत नाही. चांगली वाढ व्हावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून सध्या स्थितीला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. नुकसान भरपाई कुठे मिळेल ते अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी जिल्हा देखील कमेंट करून कळवणे गरजेचे आहे. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी मदतीपासून वंचित.
परिस्थितीला अनुसरून पीक विम्याचे निकष बदला. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी कृषी मंत्री कोकाटे यांना दिलेले मागण्याचे निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्र्यांकडे हे निवेदन पाठवण्यात आलेले आहे, जेणेकरून आता जे शेतकरी पीक विमापासून वंचित राहिले त्यांना देखील पीक विमा मिळावा अशा देखील मागण्या शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला का ते देखील कमेंट करून नक्की कळवा. त्यातली त्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होईल ते अपडेट तर आपण पाहणारच. त्यातली त्यात धाराशिव जिल्ह्यामध्ये लवकरच पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट आहे. सोयाबीनला नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4100 रुपयांचा दर मिळतोय, सरासरी 3975. त्यातले त्यात कमीत कमी दर हा 3600 रुपयांचा आहे. आवकेचा विचार केला तर 755 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. सध्या स्थितीला दरात वाढ व्हावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून आहे. मात्र सोयाबीनच्या दरामध्ये अजून वाढ झालेली नाहीये. तुमच्या आसपास काय दर मिळत आहे सोयाबीनला ते देखील कमेंट करून कळवा. महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारी हरभरा इनोवेज 81 ही व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, पाथरी तालुका, जिल्हा परभणी या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी उत्पन्न घेतलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार याला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते शेंगा तर लागतातच, त्यातले त्यात भरघोस उत्पन्न मिळते व सध्या जर पाहायला गेलं तर याला कोणत्याही रोगराईचं जास्त जे आहे ते संकट पाहायला मिळत नाहीये. फवारणीची देखील गरज नसल्याची शेतकऱ्यांनी माहिती दिली. महत्त्वाची बातमी, इश्रम कार्ड धारकांना मिळणार आता रेशन कार्डचा लाभ. अखेर दिलासा देणारी अपडेट आहे. आता इश्रम कार्ड धारकांना जे आहे ते रेशन कार्डचा लाभ मिळणार आहे. मोठी बातमी आहे. सध्या स्थितीला कापसाला 7225 रुपयांचा दर हा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी या ठिकाणी मिळत आहे. दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज अशा प्रकारे दर पाहायला मिळाले. शेतकरी वर्ग सुखावला, आली आनंदाची बातमी. अतिवृष्टीचा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलासा केलेला आहे. याबाबतची अपडेट पुढारी या न्यूजने दिलेली होती. त्यांनी सांगितले होते शेतकऱ्यांना मदत मिळत नाहीये. मात्र ही बातमी त्यांनी देताच, न्यूजवाल्यांनी बातमी देताच आता मोठा निर्णय झालेला आहे. अतिवृष्टीचा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी स्वतः दिलेली आहे. यामध्ये संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल, शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीचा निधी मिळणार असल्यामुळे शेतकरी वर्ग तर सुखावलेला आहे, कारण की खूप दिवसांपासून नुकसान झालेले होते. काही शेतकऱ्यांना एकरी 2000, 6000, 4000 अशी देखील मदत मिळणार आहे, तर हेक्टरी 13,000 रुपयांच्या आसपास हे पैसे दिले जातील. मोठी बातमी, भारताला तब्बल 48 लाख टन डाळी कडधान्याची गरज. जागतिक उत्पन्नाच्या 27% डाळीची आयात. सध्या जर पाहायला गेलं तर आत्मनिर्भर होण्याचे आव्हान. सध्या स्थितीला भारताला 48 लाख टन डाळी व कडधान्याची गरज पाहायला मिळत आहे, असे चित्र भारतात.
शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, लाल कांदा 4000वर, निफाड उपबाजारात दरवाढ, शेतकरी समाधानी. अखेर पडलेले कांद्याचे बाजारभाव राज्यभरात पुन्हा एकदा हळूहळू वाढू लागलेले आहेत, कारण की खूप दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये मागच्या महिन्यात जराशी घसरण पाहायला मिळाली. या महिन्यात देखील 5 ते 6 दिवस घसरण झालेली होती, मात्र आता चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे एकरी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे उत्पन्न. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, खुशखबर आली, आता पैसे जास्त मिळणार. 1500 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम लवकरच राज्य सरकार देणार असल्याची माहिती. त्यातली त्यात शेतकऱ्यांना देखील मोठी रक्कम दिली जाणार आहे. त्यापूर्वी एक लाडकी बहीण योजनेची अपडेट पाहूयात, त्यानंतर शेतकऱ्यांसाठीची बातमी पाहूयात. इकडे बघा, आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय येत्या मार्चमध्ये होणार असल्याची माहिती. मोठी अपडेट समोर येत आहे. 15,40,000 हेक्टरवर ज्वारीचे उत्पादन. राज्यात यंदा एकूण क्षेत्रात घट, 7 जिल्ह्यात मात्र गतवर्षीपेक्षा क्षेत्रात वाढ. प्रमुख जिल्ह्यातील यंदाचे ज्वारी क्षेत्र आहे. सध्या जर विचार केला तर 15,40,000 हेक्टरवर ज्वारीचे उत्पादन असून राज्यात यंदा एकूण क्षेत्रामध्ये घट झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणते पीक घेतलेले आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पोहोचला. आता काही तासातच बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यांची यादी आलेली आहे. कोणते तालुके आहेत आपण नावे पाहूयात. अतिवृष्टीचा निधी हा शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती देण्यात येणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता लोकमतने देखील ही अपडेट दिलेली असून काही ना काही शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. स्वतःही पेपरवरती अपडेट आलेली असून आता 19 कोटींचे अनुदान प्राप्त झालेले असून 24,000 शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती लाभ देण्यात आलेला आहे. यामध्ये तालुक्याचा विचार केला तर आपल्याला सोयगाव तालुका पाहायला मिळत आहे. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात दिलासा. अतिशय आनंदाची बातमी, शेतमालाला भाव नाही. सध्या स्थितीला कमी भावाच्या काळात शेतमाल तारण ठेवा, शेतकऱ्यांना आव्हान. शेतमाल तारण कर्ज योजना पाहायला मिळत आहे. 75% कर्ज लगेच होते शेतकऱ्यांना उपलब्ध. शेतकरी मित्रांनो, ही एक आनंदाची बातमी आहे, कारण की शेतमाल तारण कर्ज योजना ही आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. राज्यातील मुख्यमंत्री यांचा शेतकऱ्यांसाठी हा सर्वात मोठा निर्णय झाल्याची माहिती देखील मिळते. मोठी अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपयांची मदत मिळत आहे ते आता आपण पाहणार आहोत, कारण की लोकमत पेपरने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आता ही मदत वाटप सुरू झालेली आहे. त्यातले त्यात आता पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा होत चाललेले आहेत. काही शेतकऱ्यांना एकरी 6,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी 11,000 रुपये देखील अशी मदत पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता मागणी 52 कोटींची आहे, मिळालेले 27 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते लगेच कमेंट करून सांगा, लगेच तुमच्या जिल्ह्याची अपडेट देखील पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करून एक लाईक देखील नक्की करा.
आता अतिवृष्टीचा निधी मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही एक आनंद वार्ताच म्हणावं लागेल, कारण की 2024मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान शेती पिकांचे झालेले होते. त्यातले त्यात सोयाबीन पिकाचे देखील नुकसान झालेले होते. त्यासाठी ही शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय झाला. 4612 शेतकऱ्यांना पावला हमीभाव. सध्या जर पाहायला गेलं तर 11,000वर नोंदणी राहिले किती विचार केला तर आता पिवळ्या सोन्याची जी आहे ती कथाच पाहायला मिळत आहे. म्हणजे दर कमी मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला चांगला दर मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज आहे. 4612 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हमी भावानुसार पैसे देखील आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात ही रक्कम देखील पाहायला मिळत आहे. 11,000वर नोंदणी देखील दिसून आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीन पीक असते का नसते ते देखील कमेंट करून सांगा. मोठे अपडेट येत आहे कापूस उत्पादकांनो, आता आली खुशखबर, CCI खरेदी होणार पुन्हा एकदा सुरळीत. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची दिलासा देणारे अपडेट आलेले असून आता CCI खरेदी पुन्हा एकदा सुरळीत होणार आहे, म्हणजे नेहमीप्रमाणे चालणार आहे. आता जे काही अडथळा असेल ते दूर झाल्याची माहिती देखील मिळत आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात दिलासा. मोठे अपडेट आहे. 19 एकरामध्ये आता 320 क्विंटल तुरीचे उत्पादन. 29 एकरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी उत्पादन घेऊन विक्रम रचलेला आहे, कारण की तब्बल 35 एकरांवर मोसंबी, 14 एकरांवर अद्रक लागवड आहे त्यांच्याकडे. तसेच 29 एकरमध्ये 320 क्विंटल तुरीचे उत्पादन शेतकऱ्यांनी घेतले. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई या प्रकारच्या बऱ्याच बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. अशाच बातम्या रोज आपण शेतकऱ्यांसाठी या चॅनलवरती देणार आहोत. पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा देखील जिल्हा कमेंट करून नक्की कळवू शकता, जेणेकरून रोजची रोज अपडेट पाहायला मिळेल.